Dahiwadi शहरामध्ये श्री सीतामाई पंचक्रोशी पायी dindi सोहळाचं आगमन झालेलं आहे आणि वसव परिवाराच्या वतीने या पायी dindi सोहळ्याचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे विणेचे पूजन ॲडव्होकेट mahesh vasav सौ भगवती mahesh vasav करताना दिसत आहेत. त्याचबरोबर इंजिनियर प्रकाश वसव आणि ज्योती प्रकाश वसव आहेत. त्याचबरोबर महानंदा चंद्रकांत वसव याही आहेत. या वसव परिवाराच्या वतीने दिन विणेचं पूजन, कलश पूजन आणि तुळशीचं पूजन चाललेलं आहे. महानंदा चंद्रकांत वसव या विणेचं पूजन करताना आपण दृश्य पाहत आहे. खरेदी विक्री संघाचे माजी व्यवस्थापक चंद्रकांत वसव यांच्या त्या पत्नी आहेत. चंद्रकांत वसव यांनी आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात भरीव असं काम केलेलं आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम महानंदा वसव यांनी केलेलं आहे. तुळशीचं पूजनाचा हा कार्यक्रम आपण बघत आहात. सर्व वसव परिवार आपल्याला पाहावयास मिळत आहेत. Dahiwadi शहरात पायी dindi सोहळा आल्यानंतर अनेक भाविकांनी यावेळी दर्शन घेतले.
सीतामाई पायी dindi palkhi sohala आज Dahiwadi नगरीतील Dahiwadi नगरीचे माजी सरपंच आणि माण तालुका खरेदी विक्री संघाचे माजी व्यवस्थापक चंद्रकांत वसव यांच्या घरी आलेला आहे. खर तर चंद्रकांत वसव सर यांना सर्वजण तात्या म्हणत होते आणि तात्यांच्या कार्याचा वारसा त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट mahesh vasav आणि प्रकाश वसव हे चालवत आहेत. काय सांगाल, आज तुमच्या घरी अ, palkhi sohala आलेला आहे?
नमस्कार. माझे वडील स्वर्गीय चंद्रकांत शंकरराव वसव हे पहिल्यापासून धार्मिक वृत्तीचे असल्यामुळं ते विविध देव देव देवी देवतांचे सेवक होते. म्हणजे दहिवडीमध्ये Dahiwadi नगरीचं ग्रामदैवत श्री सिद्धनाथ, त्यानंतर बाजार पटांगणातील दुर्गा माता, हजरत सय्यद कादरशाबा देवस्थान.
त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघातील हनुमान मंदिर या सर्व ठिकाणी त्यांची फार मोठी सेवा होती. त्याचप्रमाणे आमच्या भाग्याला एक सीतामाई कुळकजाई या ठिकाणची सुद्धा सेवा त्यांच्याच मुळे आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. आता ही खूप मोठी सेवा आहे. पायी dindi यात्रा सीतामाई मंदिरापासून पंढरपूर या ठिकाणी प्रस्थान होत असते आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा हे भाविक सर्व पायी दिंडीने पंढरपूरला पोहोचतात. ही त्यांची खा-, फार मोठी सेवा आहे. आता चंद्रकांत शंकरराव वसव यांची जी सेवा आहे ते आमचं सर्व वसव कुटुंबीय, आम्ही सर्व परिवार त्यांची सेवा पुढे आम्ही अशीच पुढे चालू ठेवलेली आहे आणि ह्यामध्ये आम्हा कुटुंबाला फार आनंद मिळतो आणि अशीच सेवा आम्हाला भविष्यातही मिळावी. त्याचप्रमाणे या पायी dindi सोहळ्याला सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यासाठी ज्या काही सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य मदत करायला सर्व सर्व तयार आहे.
वेडा केला तुझ्या विठ्ठलाला तुझ्या रुक्मिणीनं तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. सांग सांग रुक्मिणी रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला.
तुमचं नाव काय?
नवनाथ साहेबराव पोतेकर, कुळकजाई.
बर, गाव? बर, सीतामाईच्या नावानं तुम्ही हा पायी dindi सोहळा सुरू केलेला आहे. तर सीतामाईचं महत्व आपल्या तालुक्यातील कुळकजाईशी कसं आहे?
हे श्रीरामाने लक्ष्मणाला सीतेला वनवासात सोडायला सांगितलं ते दंडकारण्य मान तालुक्यातील कुळकजाई या गावच्या पश्चिम टोकाला असून त्या ठिकाणी उत्तरेला असून मान, फलटण आणि खटाव या तिन्ही तालुक्याच्या सीमेवरती वसलेला आहे. याच दंडकारण्यात श्रीरामाने लक्ष्मणाला सीतेला सोडण्यास सांगितलं होतं आणि सीतेला आणून सोडल्यानंतर सीतेचे त्या ठिकाणी पाणी आणाय गेल्यानंतर झोप लागलेली असते आणि त्या ठिकाणी मग लक्ष्मण एक द्रोण उशाला आणि एक द्रोण पायथ्याला ठेवलेला असतो आणि ज्यावेळी सीता उठते त्यावेळी उशाचा द्रोण कलंडतो, तो त्या ठिकाणी ती मानगंगा म्हणून उगम पावते आणि पायथ्याचा जो द्रोण कलंडतो त्या ठिकाणी ती बाणगंगा नदी उगम पावते आणि ती बाणगंगा फलटण तालुक्यातून वाहत जाते आणि मानगंगा ही माण तालुक्यातून वाहत जात असते.
दादा, नाव काय तुमचं?
शिवाजी राजाराम कोटेकर, गाव कोळगाव, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर, आता जे आपल्याला रामायणातील माहिती सांगितलेली आहे, अजून काही माहिती आहे का आपली सीतामाईच्या संदर्भात?
थोडा आहे माहिती, थोडं सांग. राम रामाला दोन मुलं, लव आणि अंकुश. रामाने अश्वमेध यज्ञ घोडा चोरला होता. आज जो कोणी पकडेल त्यांनी मग माझ्या बरोबर लढाई करायची.
युद्ध कर
तर वारुगरला त्या मुलाने तो घोडा पकडला. तर रामाने विचारलं, तुम्ही घोडा पकडला, तुम्ही कोणाचे बाळ?
लव अंकुश
तर म्हणले आम्ही रामाचे. रामाला त्या मुलाने हरवलं.
त्यांचा जन्म झाला.
ठीक आहे, मग ती सांगितलं की सीतामाई.
तुमचं नाव काय?
नामदेव सदाशिव फडतरे.
बरं, एक सांगा की सीतामाईच्या नावानं तुम्ही हा पायी dindi सोहळा सुरू केलेला आहे, केव्हापासून सुरू केलेला आहे?
हा dindi सोहळा जवळजवळ दोन हजार दोन पासून आम्ही चालू केलेला, आता तेवीस वर्ष झालेले आहेत. आणि हा dindi सोहळा आम्ही कुळक सीतामाई क्षेत्र तीर्थ सीतामाई पासून ते भजन करत आनंदाने भजन वगैरे गात आम्ही चैत्रीवारी एकादशीला पंढरपुरामध्ये पोहोचतो आणि चैत्रीवारीला पूर्ण नगर प्रदक्षिणा करून आम्ही वारस सोडून तिथून आम्ही परतीचा प्रवास करतो.
बरं, एक सांगा की कसे टप्पे येते तुमचे प्रवासाचे?
प्रवासाचे आमचे सात टप्पे आहेत. पहिला टप्पा प्रस्थान आमचं सीतामाईपासून होतं. दुसरा आमचं पहिला मुक्काम आंधळीला होतो, आंधळी धरण.
आंधळी धरण.
दुसरा मुक्काम मनकर्णवाडी, तिसरा मुक्काम धुळदेव, चौथा मुक्काम कदमवस्ती, पाचवा मुक्काम भाळवणी, चौथा सहावा मुक्काम वाकरी आणि सातव्याला आम्ही एकादशी आदल्या दिवशी आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचतो.
उमा राम.